City News, वसा जनसेवेचा.
मेहकर तालुक्यातील जानेफळ प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत एकोणीस सप्टेंबर रोजी महिला आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार सिद्धार्थ खरात यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. वैद्यकीय अधिकारी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत तब्बल सहाशे सत्तर महिलांनी आरोग्य तपासणी व उपचारांचा लाभ घेतला. आरोग्य केंद्रातील कामकाज, उपलब्ध सुविधा तसेच कर्मचारी वर्गाच्या सेवाभावाचे कौतुक करत आमदार खरात यांनी समाधान व्यक्त केले. दररोज साडेतीनशे ते चारशे रुग्णांना उपचार मिळत असून गोरगरिबांच्या वेदनादायी दुखण्यावर कर्मचाऱ्यांकडून कर्तव्यपर उपचार दिले जात आहेत. ही सेवा इतर आरोग्य केंद्रांनी अनुकरणीय ठरावी, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत आयोजित या शिबिरात महिलांचे हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह, कर्करोग तपासणी, पोषण आहार मार्गदर्शन तसेच तणावमुक्त जीवनासाठी समुपदेशन करण्यात आले. कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय बलकार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज ठाकरे, डॉक्टर विवेक कापसे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विनीत देशमुख, औषधी तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील चव्हाण, महिला रोग तज्ज्ञ डॉक्टर विठ्ठल शिंदे, दंतरोग तज्ज्ञ यांच्यासह गाभणे हॉस्पिटलचे तज्ज्ञ उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मेहकर तालुका प्रमुख निंबाजी पांडव, घाटबोरी सर्कल प्रमुख गजानन राठोड, शाखा प्रमुख बाळू पाखरे आदी मान्यवर कार्यक्रमात सहभागी झाले. आशा स्वयंसेवकांनी केंद्र व राज्य शासनाकडे थकबाकी मिळण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी मी स्वतः लक्ष घालून थकबाकी मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन, गरिबांच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करतो, गोर गरिबांच्या पाठीशी मी सदैव खंबीरपणे उभा राहीन, असे आश्वासन दिले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.